लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा देणारा निर्णय घेतला. सरकारनं कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द केल्यानंतर आता निर्यात शुल्कातही सरकारकडनं कपात करण्यात आलेली आहे. कांद्यावर आता 40% निर्यात शुल्काऐवजी 20% शुल्क आकारणी केली जाणार आहे. या निर्णयामुळे नाशिकच्या कांदा बाजारपेठेत कांदा दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. कांद्यावर 40% निर्यात शुल्काऐवजी 20% शुल्क आकारणी करण्याचा निर्णय घेतल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणात तरी दिलासा मिळालाय. केंद्रीय वित्त मंत्रालयानं याबाबतची अधिसूचना काढली आहे. या निर्णयामुळे नाशिकच्या कांदा बाजारपेठेत कांदा दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. गेल्या 20 दिवसांपासून कांद्याचे भाव कडाडले होते. विशेषतः देशाची राजधानी असलेल्या दिल्लीत कांद्याची सरासरी किंमत 58 रुपये प्रति किलो होती, तर संपूर्ण भारतीय कांद्याचा कमाल दर 80 रुपये प्रति किलो आहे. अशा स्थितीत सरकारच्या निर्णयाचा कांद्याच्या दरावर देखील परिणाम होणार आहे. राज्यभरात सध्या विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी हालचाली सुरू केलेल्या आहे. दौरे, सभा, बैठका, संवाद मेळावे सुरू झालेले आहे. लोकसभा निवडणुकीत कांद्याच्या मुद्द्याचा महायुतीला मोठा फटका बसला. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आता सावध पवित्रा घेतलाय. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू असताना सरकारकडून कांदा निर्यात शुल्क कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठे कांदा निर्यात करणारं राज्य आहे. सरकारच्या या पावलामुळे शेतकऱ्यांना कांदा निर्यात करण्यास मदत होणार आहे. याआधी 4 मे 2024 रोजी देशात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं कांदा निर्यातीवरील बंदी उठवलेली होती.
कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती 40%वरनं 20%वर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.